काय आणि तो मुक्ताचा किडा आहे, कारण की मुक्ता ह्याच्यावर चढून ह्याच्यावर चढते आणि उडी मारायला जाते. सो स्पायडरमॅन आलाय तिच्या अंगात. असं हातानेच क्लीन करणार आहे, तुम्ही लगेचच बघू शकता रिझल्ट. आणि हे मी हातानेच क्लीन करते आहे आणि माझ्या ह्याच्याने हाताला काहीही होणार नाही, हे तुम्ही बघू शकता. आणि मुकुला बोलली, मुकूचा हा ड्रेस आहे ना, हे बघ कुकू, भेंडी नाही घ्यायची, नो नो बॅड मॅनर्स, ठेवून दे. गुड मॉर्निंग मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा पूर्ण व्लॉग हा पूर्ण दिवसाचा असणार आहे की आज मी काय काय करणार आहे. सो सर्वात आधी सुरुवात मी केलेली आहे ग्रीन टीपासून. मी मोदी केअरची fruit of the earth power of green tea हे आज मी पिणार आहे फर्स्ट टाईम. सो मी तुम्हाला त्याची टेस्ट सांगते. Not bad, खूप एक पट एक टू पर्सेंट फक्त कडू, टू पर्सेंट. जे हंड्रेड पर्सेंट कडूच्या ग्रीन टी असतात ज्याच्याने आपले तोंड जे अजून घाणेरड्या प्रकारे आपण करू शकतो अशा पद्धतीने होतात, त्या नाही झालेल्या आहेत. एकदम टू पर्सेंटच कडू आहे, म्हणजे आपण पिऊ शकतो इतकं नॉर्मल ही टी आहे. ठीक आहे, ह्याच्याने आपली इम्युनिटी बूस्ट होणार आहे, आपलं पूर्ण बॉडी क्लीन होणार आहे. भरपूर ह्याचे फायदे आहेत, तुम्ही यूट्यूबवर जाऊन बघू शकता. आणि मी स्पेशली ही पिते कारण की ही ग्रीन टी पिल्या पिल्याने कॅन्सर होण्याची क्षमता खूप कमी होऊन जाते, अगदीच न नाही प्रमाणात होऊन जाते. म्हणून मी ही ग्रीन टी आजपासून सुरू केलेली आहे. दिवसातून मी एकदा सकाळी ही ग्रीन टी पिणार आहे. मला चहा प्यायला तसंही आवडत नाहीच, माझ्या जे मला जे ओळखत असेल त्यांना माहिती असेल मी चहा पितच नाही. सो मी विचार केला की ग्रीन टी सुरू करेन आणि संध्याकाळी माझं मी जे हळदीचं पाणी प्यायचे ते वगैरे सुरू करेन. ठीक आहे. सो ओव्हरऑल आजचा पूर्ण ब्लॉग पूर्ण दिवसाचा असणार आहे. आज जेवण मी करणार आहे आणि आज व्हेज असल्यामुळे, म्हणजे व्हेज डे थर्सडे गुरुवार असल्यामुळे मी आज करणार आहे पिठी आणि भात करणार आहे. कारण की आज आम्हाला ना तांदूळ टेस्ट करायचे, कारण की आम्ही काल एका ठिकाणी तांदूळ बघायला गेलो, नुकूर आणि थांब तांदूळ बघायला गेलेलो आणि त्यांनी आम्हाला टेस्टिंगसाठी थोडेच म्हणजे ट्रायलसाठी थोडे तांदूळ दिले. सो ते तांदूळ आम्हाला ट्राय करायचे आहेत. त्यामुळे आज आम्ही विचार केला की फक्त राईस आणि डाळ करण्याच्या ऐवजी पिठी करू, कारण की डाळ अगदीच पचपच होऊन जाईल म्हणून. सो मग विचार केला की पिठी करू. सो आज मी पिठी भात करणार आहे, आईला आराम देणार आहे, पिठी भात करणार आहे म्हणून.
आणि काय नाही, मुक्ताला थोडं आज फिरायला पण संध्याकाळी घेऊन जायचा प्लॅन आहे, काय माहिती नाही, कारण की मी शूटला जाणार, तिथून मी रिटर्न कधी येणार, कारण की बाहेर इतकं ऊन आहे की ह्या उन्हात तर मी बाहेर पडणार नाही ऑफकोर्स, म्हणजे ते स्किन रिपेअर होते आणि मी ती डॅमेज करणार नाही ह्या उन्हामुळे. ठीक आहे, तर मी संध्याकाळी निघणार आहे शूटसाठी. हां, संध्याकाळी निघणार आहे शूटसाठी. तर बघू तिथून रिटर्न आल्यानंतर माझ्यामध्ये ताकद असली किंवा तो टाईम माझा ॲडजस्ट होत असेल, कारण की आठ वाजता आमच्या मंदिराची पूजा सुरू होते. सो त्या पूजेला मी रोज मुक्ताला घेऊन जाते, नुसतं मुक्ता टिळा विळा लावून पूजा करून आरती बिरती करते. सो ते पॉसिबल होत असेल तर मग मी तेही ब्लॉगमध्ये येईल. ओके, तर चला आज आता मी फ्रेश होते. पहिला मी मस्तपैकी हेअरफॉलचं ऑइल लावलेलं आहे, जे मोदी केअरचं हेअरफॉल ऑइल आहे ते मी लावलेलं आहे. सो त्या ऑइल आपल्याला काढायचं, कारण की मला मस्त अंघोळ करायची. मी मस्त अंघोळ करून दिवाबत्ती करून जेवणाला लागते आणि पहिला ही माझी ग्रीन टी संपवते. तर चला, काय
आई आई
खाण्यात आहे प्रसाद आलंय.
कुठे हे प्रसाद आलाय ना, जाऊ ना आपण.
मी देईन तुला पार्टी कशी झालं. तू ब्लॉग काढ.
मला माझे हजार सबस्क्रायबर झाल्या पूर्ण झाल्यावर तुझ्याकडून मला पार्टी हवी आहे प्रसादाला. गाईज ऐकताय ना तुम्ही, मला लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण की हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आई मला प्रसादालयमध्ये घेऊन जाणार आहे पार्टी द्यायला. सो त्याचा व्लॉग बघायचा आहे तुम्हाला नक्की, तर त्यामुळे प्लीज मला सबस्क्राईब करा. तर आता जस्ट अंघोळ झालेली आहे आणि मी चहा पिते आहे. तुम्ही मागे बघू शकता, हा जो दिसतोय तो प्राणी तो मुक्ताचा किडा आहे, कारण की मुक्ता ह्याच्यावर चढून ह्याच्यावर चढते आणि उडी मारायला जाते. सो स्पायडरमॅन आलाय तिच्या अंगात, म्हणून आम्ही हा इथे हा किडा ठेवून दिलेला आहे जेणेकरून मुक्ता तिकडे जाणार नाही. सो अशा आम्ही घरात हे डायनासॉर्स आहेत सगळे, हे अशाच घरात जिथे जिथे मुक्ताला रिस्क आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटीच्या इथे, त्याच्यानंतर त्या बाल्कनीमध्ये पण आम्ही जास्ती जात नाही, तिकडे ना पाल पण आहे आणि भुंगा येतो, त्या बाल्कनीत पण आम्ही एक असा डायनासॉर ठेवलाय. आणि तुम्हाला बघू शकता तिकडे किडा इलेक्ट तो बघा बरोबर टीव्हीच्या खालती तो किडा आम्ही ठेवलाय, जेणेकरून मुक्ता त्या वायर जवळ जात नाही, नाहीतर डायरेक्ट ती वायर खेचून घ्यायची.
तुम्ही एक मिनिट दाखव.
ओके, तर आता मी चहा पिते, देवपूजा करते आणि जेवणाला लागते. हॅलो, तर आता मी फ्रेश झालेली आहे आणि आता आपण करणार आहोत पिठीची तयारी करायची आहे. फक्त आपल्याला पिठी बनवायला नाही घ्यायची आहे. सो मी एका एक्झिबिशनला गेलेली, तिथून मी पिठी आणलेली आईसाठी, कारण की तिला पिठी खूप आवडते, मला पिठी खूप आवडतो आणि माझ्या आई इतकी पिठी सुंदर कोण बनवत नाही. नाही नाही गमरे आजी बनवायच्या, त्यांची पिठी खूप सुंदर असायची.
सो मी आता ती पहिला भिजत घालणार आहे. मी हा असा एक टोप घेतलेला आहे, ओके, आणि तो व्यवस्थित आधी पहिला धुवून घेते. ठीक आहे, मी टोप धुवून घेतलेला आहे. त्याच्यात मी ह्याचं पाणी घेते, आपलं प्यायचं खायचं म्हणजे आपण ते जेवणाला यूज करू शकतो. सो मी इतक्या क्वांटिटीने पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक अर्धा ग्लास हे पाणी असेल. ठीक आहे, आता मी ह्याच्यामध्ये ना पिठी भिजत घालते. सो आपल्याला एक टाइमचीच करायची आहे, त्यामुळे मी जास्ती नाही भिजत घालणार आहे. अंदाजे अशी मी एक दोन ते तीन चम दोन चमचे तरी तीन चमचे घातलेली आहे, कारण की नुसती पिठी आहे त्यामुळे तीन चमचे मी ती पिठी भिजत घातलेली आहे आणि ती चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडी हळद आणि मीठ. नाही टाकली तरी चालेल, तुम्ही फोडणीला टाकली तरी चालेल, पण मी ती म्हणजे आम्ही लोक आई आई आईकडूनच मी शिकली आहे पिठी कशी बनवायची. सो त्यामुळे मी ते फोडणीला न टाकता ह्याच्यातच भिजत टाकणार आहे, सॉरी मीठ टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे. ठीक आहे, हळद हां, आणि ही आपल्याला अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं आहे. पंधरा वीस मिनिटं अगदी ठेवलात तरी चालतं, पण आता आपल्याकडे टाइम आहे त्यामुळे मी अर्धा ते पाऊण तास ठेवून देणार आहे. आणि त्याच्यावर आपल्याला असं व्यवस्थित झाकण मारायचं आहे आणि ते ठेवून द्यायचं. ठीक आहे, आता कांदा एक कट करून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा बऱ्यापैकी आकाराचा असेल तो असा एकदम एवढा एवढा कांदा कट करायचा आहे. आणि आता नाही करायचा, जेव्हा आपण पिठी करायला घेऊ तेव्हा. आता आपल्याला अर्धा पाऊण तासाचा मध्ये ब्रेक आहे, सो त्या टाइममध्ये आपण करून घेऊया देवपूजा. चला, तर आता आपण देवाची भांडी घासायला घेतलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हा तांब्या किती खराब झालेला आहे. आणि आता मी मोदी केअरचं बियॉन्ड ब्लू कलर हे टॉयलेट क्लीनर आहे आणि प्लस पितळे तांब्याची भांडी ही व्यवस्थित क्लीन होतात, पण मी हे फक्त देवाची भांडी घासायला आणलेलं आहे. आणि टॉयलेट क्लीनरसाठी हार्पिक आहे सध्या, सो ते संपल्यानंतर मी वेगळं आणणार आहे, कारण की हे परत टॉयलेट बाथरूममध्ये न्या, परत इकडे आणा, ते मला योग्य वाटत नाही. त्यामुळे मी हे फक्त देवाची भांडी घासण्यासाठी एक वेगळं आणलेलं आहे. सो ते बेसिंग खाली राहणार आहे जेव्हा आपण हे क्लीन करा, म्हणजे हे देवाची भांडी घासण्यासाठी आणलेलं आहे. सो मी हे अगदी तीन चार ड्रॉप्स टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि असं हातानेच क्लीन करणार आहे, तुम्ही लगेचच बघू शकता रिझल्ट. आणि हे मी हातानेच क्लीन करते आहे आणि माझ्या ह्याच्याने हाताला काहीही होणार नाही. हे बघा, ऑन the spot result बघा.
पितांबरीला आपल्याला किती जोर काढावा लागतो, म्हणजे एक पूर्ण देवाची भांडी घासायला म्हणजे एक टाइमचं जेवण आपल्याला जिरवायला पाहिजे, इतकं जोर लावावा लागतो तेव्हा ते प्रॉपर निघणार. म्हणजे कुठलाही तुम्ही लिक्विड घ्या, पण ह्याने माझं पटकन रिझल्ट मिळणार आहे. ठीक आहे, अजून दोन तीन थेंब घेतलेला आहे आणि क्लीन करायला घेतलेला आहे. अशा पद्धतीनेच हे तांब्याचं झालंय. आता मी तुम्हाला पितळेचं पण दाखवते की काय आहे रिझल्ट, लगेचच कसा क्लीन होतो तो. म्हणजे मी घासून ठेवलेलं आहे पितळेचं. ठीक आहे, जर तुम्ही काथ्या वापरत असाल, एकदम स्पॉन्जवाला असतो ना असा, तसा वापरत असाल तरी चालेल, हातानेच घासलं पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. स्पॉन्जचा काथ्या असेल तरी चालेल, त्याच्यानेही अगदीच पटापट निघणार. हे बघा, आता तुम्हाला धुवून दाखवते. प्रॉपर टॅप वॉटरने धुवायचं. तर हा भरपूर खराब झालेला, त्यामुळे ह्याला मी अजून एकदा लावलं तरी चालेल. पण जर तुमची देवाची भांडी रोजची धुवून होत असतील किंवा आठवड्यातून एकदा वगैरे असं धुवून, हे आठवडा झालेला आहे, आठवड्यापेक्षा जास्ती, कारण की आई आणि मी नव्हतो इथे. पण तुम्ही बघू शकता अगदी कसा लख्ख निघालेला आहे. ठीक आहे, आता हे तांब्याचं नाही, हे तांब्याचं होतं, आता हे आहे पितळेचं. सो मी ते आधी ओलं करून घेतलेले आहे घंटी. ठीक आहे, त्याच्यावर एक दोन ड्रॉप टाकलेले आहेत. हातानेच क्लीन करते. मला विचार करा जरा, हाताने इतका छान निघतंय, जर तुमच्याकडे काथ्या असेल म्हणजे स्पॉन्जचा, त्याच्याने किती व्यवस्थित आणि पटकन निघेल प्रॉपर सगळं. तर देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मुकुला बोलली, मुकूचा हा ड्रेस आहे ना, मुकू एक सात आठ महिन्याची असेल तर तुझ्या पप्पांनी तिला घेतलेला. बघू बघू बघू, इतका जुना झालाय तो, तुला खूप छोटा होतोय. मुकू पप्पाला जय जय करा, जय जय करा. बाप्पाला करायचं, मला नाही करायचं. मुकू बाप्पाला जय जय करा. Very good. So देवपूजा झालेली आहे आणि आता मी करणार आहे पिठी भात, तुम्ही बघू शकता. सो चला आपण पिठी भात करायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि पिठी मगाशी भिजत घातलेली, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. ओके ठीक आहे, चला आता आपण पिठी बनवायला घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पिठी बनली जाते. तर एका टोपात मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यात मी टाकलेले आहे जिरं, अगदी थोडं टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. ओके, त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लसूण आणि हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं. ठीक आहे, मग टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरची आणि मग टाकायचं आहे आपल्याला कांदा आणि हे व्यवस्थित आपल्याला पोळून घ्यायचं. सो इतपत कांदा पोळून झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं हिंग. ठीक आहे, आणि ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यात टाकायचं आहे आता आपल्याला ही पिठी. पिठी घेण्याआधी ती व्यवस्थित एकदा चमच्याने ढवळून घ्या, म्हणजे खाली जो गाळ बसलेला असतो पिठीचा तो पण एकत्र होईल. तर तुम्ही बघू शकता असा कलर चेंज झालेला आहे. मी ह्याच्यामध्ये जेव्हा भिजत टाकलेली ना पिठी, त्याच्यातच मी मीठ आणि हळद टाकलेलं, त्यामुळे मी परत टाकणार नाही. तुम्ही चव घ्या, जर जास्ती कमी असेल तर त्याप्रमाणे, जास्ती झालं असेल तर पाणी ॲड करा, कमी असेल तर मीठ ॲड करा. ओके, माझी परफेक्ट झालेली आहे, त्यामुळे मी काही ॲड करणार नाही आहे दुसरं. आता पूर्ण पिठी झाल्यावर आपण जॉईन होऊया. ओके, हाय, तर मी जेवण आणलेलं आहे, पेटी भात आणि आवळ्याचं लोणचं ना, हे आवळ्याचं लोणचं इथे. तर मी देवपूजा करतानाची व्हिडिओ नाही बनवली, कारण की मी जी सकाळी ग्रीन टी घेतली होती त्याने ना मला खूप असं मळमळलं, वॉमिटिंगसारखं फील झालं. त्याच्यानंतर म्हणजे कंटिन्यू मला उलटीसारखंच वाटत होतं. तरी मी एक तासानंतर चहा बिस्किट खाल्लं तरीसुद्धा मला तसाच त्रास होत होता. त्याच्यानंतर मला दोन ते तीन लूज मोशन्स पण झाले, म्हणजे मला असं पूर्ण डिस्टर्ब गेली झाला माझा दिवस. पण मला असं वाटतंय की माझ्या पूर्ण बॉडी ते क्लीन करत असणार, त्यामुळे मला तसं झालं आहे. तर मला तुम्हाला एक सजेशन द्यायचं, जर तुम्ही ग्रीन टी स्टार्ट करत असाल तर ऑफकोर्स असा डे पकडा ज्या दिवशी तुम्ही घरी असाल, कारण की आता मी संध्याकाळी जाणार होती शूट करण्यासाठी, पण मला थोडं बेटर फील वाटत नाही आहे. वॉमिटिंगसारखं थोडंसं, आता वॉमिटिंगसारखं तरी थांबलं आहे, पण मला लूज मोशनचं टेन्शन आहे की मला बाहेर झालं आणि पोटात कळ वगैरे आली तर मी काय करू. सो मी बाहेर तर जाणार नाही आहे आज, घरातच रेस्ट करायचा विचार करते आणि उद्या मी स्टार्ट करते परत ग्रीन टी. तर मी बंद करणार नाही आहे, ती ऑफकोर्स नाही करणार आहे. पण जर तुम्ही जर ही ग्रीन टी स्टार्ट करणार असाल तर घरीच ज्या दिवशी तुम्ही जर तुम्ही ही ग्रीन टी स्टार्ट करणार असाल तर तो त्या दिवशी तुम्ही घरी काय
संध्याकाळी सांग, संध्याकाळी चालू करायला.
संध्याकाळच चालू करायचं.
हम्म.
पण मी उद्या काय करणार आहे, उद्या मी संध्याकाळीच पिऊन बघणार आहे.
स्टार्टिंगला संध्या स्टार्टिंगला संध्याकाळी स्टार्ट करायला सांग. एकदा ती सूट झाली ना का मग सकाळचं घ्यायला सांग.
अच्छा, काय माहिती, मी अनुषापोटी त्यामुळे घेतल्यामुळे मला कदाचित असा त्रास झाला असेल.
हम्म. ती क्लीन करते सगळं.
बॉडी क्लीन करते माझी. पण मला तरीसुद्धा असं वाटतं की तुम्ही ज्या दिवशी सुट्टी असेल त्याच दिवशी स्टार्ट करा, कारण की तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाटलं तर तुम्ही ऑफिसला असाल वगैरे तर मग असा त्रास झाला तर तुम्ही काय करणार. त्यामुळे ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशीच तुम्ही पहिला डे ठेवा तुमचा ग्रीन टीचा. ओके, आता मी मस्तपैकी पिठी बनवली आहे. मी जेवायला पण उशिरा बसले, चार वाजून गेलेले आहेत, कारण की मला ते त्रासच होत होता आणि माझी जेवायची इच्छाच निघून गेलेली. पिठीची टेस्ट सांगते तुम्हाला कशी बनवली आहे मी. छान झाली, पण पातळ झाली आहे थोडी, कारण की मुक्ताच्या नादात मी पाणी जरा जास्तीच टाकलं त्याच्यात, पण टेस्टला छान झाले ना गं, पातळ झाले पण टेस्टला छान झाले. आता माझी आई आहे ना, तिला वाटतं की मी व्हिडिओत काय बोललं तर प्रॉब्लेम होईल, म्हणून ती फक्त रिॲक्शन देते. मोठ्याने बोल ना, तू दिसणार नाहीयेस, फक्त बोललेला तुझा आवाज चालतं. कशी झालेली पिठी?
छान झाली आहे. भातावर खायला पाहिजे म्हणून पातळ असते, उत्तम असते.
ठीक आहे, माझी मुकू जस्ट झोपली आहे बिचारी, तिला पण पिठीच काय भरवलं मी. भात घेतलं, तूप टाकलं मस्त त्याच्यावर, दोन ते तीन चमचे पिठी टाकली. ती भातू आणि पिठी, भात आणि पिठी खाऊन झोपलेले आहे. आणि आज मी संध्याकाळी कुठे बाहेर जाणार नाही आहे, त्यामुळे तो व्लॉग तर माझा राहीलच, पण मी मुकूला घेऊन बाहेर जाणार आहे. तर आता मुक्ता सो मुक्ताचं झोपलेली आहे, मी जेवणार आणि थोडा वेळ रेस्ट करणार आणि मग मुकूला घेऊन कुकू बघायला आणि देवळात हे दोन गोष्टी करायला जाणार आहे. बाय. आई, आज मी मुकूला कुकू बरं आता की नाही आम्ही तिचे चाव माव घालून असं स्कर्ट टॉप घालून, आणि मुक्ता इकडे बघा, अगं समोर बघ, समोर बघ, इकडे बघ माझ्याकडे, ए नो शी, इकडे बघा मम्माकडे, हाय करा, हाय हाय कर. बरं आमचं लक्ष नाही आहे कारण की आम्ही कुकूक बघायला चाललो आहे. बाजूला एक छान असं क्यूट गोठा आहे, तिकडे हम्मा आहेत आणि कोंबडी आहे, तर आम्ही कोंबडी बघायला चाललोय. आणि अरे बापरे, गिया चिवताई गिया गेले चिवताई, चला कुकूक बघायला जायचंय ना. तेव्हा तिकडे लांब अशी चिमणी दिसते तिला, ही बघा आता ही तिच्या मागे चालली आहे. जा जा पकड तिला, पकड, जा पकड. तो बघ बुबू पण आला. मुक्ता मी जाते, बाय. त्यांना बरोबर माहिती आहे की तिथे ना हम्मा आहे. मला बोलली आता, मी कॅप्चर नाही करू शकली हे काय आहे तिथे. मुकू कुठे चाललोय आपण? हा मुक्ता कुठे चाललोय? आणि इथे इथे तो गोठा आहे आणि तिथे कुकूक आहेत सगळे. आता बघा रिॲक्शन आमचं सुरू झाला. कसे करते कुकू? चला बघायला कुकूक जवळ जाऊ. आमची टावा नाही टाईट झाली, आम्हाला पुढे नाही यायचं. हा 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 मम्मा आहे ना, मी उचलून घेते. कुठे कुकूक? हा मुकू, आम्ही एवढं छान रेडी बघा आलोय कुकूक बघायला. हे बघा, हे बघ कुकूक. कोण आहे? कुकुलिया. कुकुलिया. आता ही खाली उतरणार नाही, बघायचंय तुम्हाला माझ्या. चला उतरा, खाली उतरा. उतरली रे, माझा पोपट केला मुकूने. चला आता आपण घ्यायची आहे शेवग्याची शेंग मुकूसाठी आमटी करायला. आणि काय घ्यायचं मुकू?
दुसरं काय देऊ?
भेंडी नाही घ्यायची? नो नो बॅड मॅनर्स, ठेवून दे.
हं. वांगी आहेत, गवार आहे.
वांगी, वांगी द्या पाव किलो.
पाव किलो.
शेवग्याची शेंग द्या. कैरी कशी आहे?
कैरी वीस रुपये पाव दिली. ही एक कैरी तीस रुपयाला बसते. ही बा, ही बा, ही बघा वजन बघा, बघ किती वजन आहे. अर्धा किलोला थोडी कमी येत आहे.
बापरे, नको नको सध्या, आई घेईल मग परवा, आई घेईल परवा.
देऊ का मग? दे ना पण पंच पंचवीस दे का? अर्धा किलो मला दे का?
नको परवा आई घेईल ना.
हा म्हणून
मला शेवग्याची शेंग द्या आणि पाव किलो वांगी द्या उद्यासाठी.
वांगी दे.
मच्छी, सुकी मच्छी टाकून करता येईल ना वांगी.
हो ना, भारी होता ना.
हम्म. <laughs> परवा याल ना शनिवारी सकाळी घरी?
हा हो, मग येईन ना तुम्हाला येईन.
हा.
मी गावी गेलेली. तुम्ही बरे आहात ना?
बघा उभे राहायला.
तुम्ही कधी आला?
हाय, तर आता आम्ही आलो आहोत आरती. बाय नाही, हाय हाय करा. तर आता ना मुक्ताची आज मज्जा आहे. मी दोनदा दोनदा तिला फिरायला घेऊन आली आहे. इथे देऊळ, आमच्या सोसायटीचं देऊळ आहे, तिथे रोज आठ वाजता आरती असते. सो तिथे आलो आहेत आम्ही आणि ऑलमोस्ट आरती संपत आली आहे. मुकुला खाऊ पिऊ घातलं आणि आलो आहे, तर लेट झालाय आम्हाला.
मोरया.
उंदीर मामा की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
मोठा लाव.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धन संपदा, शत्रुबुद्धि विनाशाय परब्रह्म, दीपज्योति जनार्दन, दीपो हरतु मे पाप संध्या दीपो.
ही बघ दीदी बघ काय. असू दे.
राधे कृष्ण भगवान की जय. श्री राम जय श्री राम.
जय जय. Very good. हम्मा आहे ना मुकू? चला जय जय करा, जय जय करा. चला जय जय करा, जय जय करा, जय जय करा मुकू. चला जय जय करा बाप्पाला परत. मुक्ता जय जय करा बाप्पाला. नो बॅड मॅनर्स. आजीच आहे ना ते, आजीला दे, आजीला दे. हा <laughs> आता जय जय करा बाप्पाला, जय जय करा.
हो बेटा, हा हा हा, घेतलं. जय जय कर बेटा, जय जय कर. हा असं.
बापरे. चला गुड गर्ल. किती मज्जा आली ना मुकू. यम्मी. प्रसाद दिला, त्यात खडी साखर होती, तर आम्हाला खाल्ली आम्ही आणि आम्हाला लगेच ती यम्मी लागली ना मुकू. बघ इथे किती बुबू आहेत. बुबू आहे. बुबू कसं करतो मुकुला, असं करतो. आणि कुकू कशी करते, कुकू कशी. हॅलो, तर मी देवळातून आली, त्याच्यानंतर मुकुला फ्रेश केलं, मग मुकुला भरवलं, मग मी जेवली. आणि आता रात्रीचे झालेले आहेत साडे अकरा, म्हणजे मी नऊ वाजता आली देव मंदिरातून, म्हणजे थोड्या वेळा खाली फिरलो वगैरे, मुक्ताला थोडं फिरून वगैरे आणलं, मग मुक्ताला भरवलं, मग मी जेवली. आणि आता आम्ही झोपायची तयारी करतोय. त्याच्या आधी आम्ही एक सिरीज बघतोय पझल्स करून, यूट्यूबवर आहे, थोडी हॉरर आहे, तो दुसरा एपिसोड चालू आहे. सो मग पूर्ण झाल्यानंतर मला जर आवडली तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन की कशी आहे सिरीज. ओके, तर हा माझा पूर्ण दिवसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट थ्रू कळवा मला. आणि जर माझा व्लॉग आवडला असेल, माझं चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.